सातारा इथं पार पडलेल्या राज्यस्तरीय व्याख्यान स्पर्धेत जगदीश कांबळे सर यांचं नेत्रदीपक यश. फुले शाहू आंबेडकर प्रबोधन मंच सातारा आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अकरा, बारा व तेरा असे तीन दिवसीय कार्यक्रम प्रतापसिंह हायस्कूल सातारा इथं साजरे करण्यात आले. राज्यस्तरीय रेखाचित्र स्पर्धा, राज्यस्तरीय व्याख्यान स्पर्धा व विविध गुणदर्शन स्पर्धा हे कार्यक्रम पार पडले. बाबासाहेबांचे पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण याच हायस्कूलमध्ये झालं होतं. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय व्याख्यान स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धा वेगवेगळ्या गटात झाल्या. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक वसंत हंकारे सर यांनी केले. बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी सिनेसृष्टीतील अभिनेते किरण माने सर यांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेतील सर्व विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्र, बक्षीस व सन्मान चिन्ह देण्यात आले. यावेळी राज्यस्तरीय व्याख्यान स्पर्धा खुला गट एकोणीस वर्ष पुढील विजेत्यांमध्ये तृतीय क्रमांक जगदीश आत्माराम कांबळे सर यांचा आला. वहागाव, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील सर रहिवासी आहेत. सरांच्या व्याख्यानाचा विषय होता भारतीय संविधान लोकशाहीचा प्राण आणि आजचे समाज वास्तव. प्रमुख पाहुणे श्री किरण माने यांच्या हस्ते प्रमाणपत्र, बक्षीस व सन्मानचिन्ह सरांना देण्यात आले. समता, बंधुता, लोकशाही, मानवता या मूल्यातून देशाबद्दलचा लाख मोलाचा आदर प्रत्येकाच्या व्याख्यानातून प्रखरपणे दिसून आला. त्यामुळे उद्याच्या भारताची काळजी राहत नाही, असं गौरवोद्गार प्रमुख पाहुण्यांनी व्याख्यानाबद्दल काढले. शेवटी प्राध्यापक प्रकाश कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता झाली.
विषय आहे लोकशाही, संविधान, लोकशाहीचा प्राण आणि आजचे समाज वास्तव. संविधान, लोकशाहीचा प्राण आणि आजचे समाज वास्तव. खरोखर हे विधान आणि हे वाक्य अतिशय सुंदर आहे. भारतीय संविधानाचा पाया, भारतीय संविधानाचा जीव, भारतीय संविधानाचा आत्मा हे भारतीय भारतीय लोकशाहीचा प्राण आहे. भारतीय लोकशाहीचा प्राण काय तर संविधान. आपलं शरीरच घ्या ना, आपल्या शरीरामध्ये जीव असतो, आपल्या शरीरामध्ये प्राण असतो, त्यामुळं आपल्या शरीराला किंमत आहे. जर आपल्या शरीरामध्ये हा प्राण